बातमी आहे महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्या हद्दीत विद्युत रोहित्राची चोरी करणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्या पुणे जिल्ह्यातील चाकण परिसरातील महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ग्रामीण भागात शेती व नवीन औद्योगिक वसाहतीकरिता महाराष्ट्र विद्युत पारेषण विभागामार्फत उभारण्यात आलेल्या विद्युत रोहित्र म्हणजेच ट्रान्सफॉर्मरची चोरी मोठ्या प्रमाणात वाढल्याने शेतकऱ्यांचे व औद्योगिक वसाहतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते या अनुषंगाने ही घटना गांभीर्याने घेऊन म्हाळुंगे पोलिसांनी याबाबत पथक नेमून चोरट्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली त्या अनुषंगाने म्हाळुंगे पोलिसांनी एकूण सहा आरोपींना ताब्यात घेतल्या असून त्यांच्याकडून जवळपास आठ लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे ज्यामध्ये तीनशे चाळीस किलो वजनाच्या तांब्याच्या तारा ले ले चा व पट्ट्या त्याचबरोबर या चोरीमध्ये वापरण्यात आलेल्या चारचाकी वाहन व दुचाकी वाहन हे देखील जप्त करण्यात आले आहे या अनुषंगाने आरोपींवर विविध गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहेत या संदर्भातील माहिती पिंपरी चिंचवड शहराचे पोलीस उपायुक्त शिवाजी पवार यांनी पत्रकार परिषद दिली आहे पोलीस जो ग्रामीण भाग काही त्याच्यामध्ये विद्युत रोहितर रोहित्र जे आहेत ट्रान्सफॉर्मर आपण म्हणतो याच्या चोरीच्या बऱ्याचशा घटना रिपोर्ट झालेल्या आहेत त्या संदर्भात मान्य पोलीस आयुक्त सर विनय कुमार सरांनी तात्काळ याच्यामध्ये गुन्हा दाखल करून आरोपी अटक करण्याबाबत सूचित केलेले होते कारण त्याचं असं की महाराष्ट्र शासन या ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत वीज कशी पोहोचेल याच्या संदर्भातले ह्या रोहित रोहित्र बसवण्यात आलेली होती आणि त्याची चोरी जी आहे ती गांभीर्याने घेऊन आपण याच्यामध्ये डिटेल वर्कआउट करून माळुंगे एमआयडीसी पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत गीते साहेब आणि त्यांची टीम ए पी आय गाडगे आणि तपास करतात तर याच्यामध्ये जे गुन्हे आहेत ग्रामीण भागात आहेत फारसे क्लीव त्या ठिकाणी नसतात तरी देखील काही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आपण काही संशयित व्यक्ती ताब्यात घेण्यात आले होते तर सविस्तर चौकशी करता इतर जे त्यांचे साथीदार आहेत ते मिळाले त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली आणि याच्यामध्ये एकूण नऊ गुन्हे डी सी पोलीस स्टेशनचे ज्याच्यामध्ये विद्युत रोहित चुरीला गेले होते ते आलेले आहेत आणि तीन वाहन चोरीचे गुन्हे देखील या आरोपींकडनं उघडले होते तर त्यांना याच्यामध्ये एकूण सहा आरोपींना अटक केलेली आहे त्याच्यामध्ये चार जे ता आहेत ते चोरी करणारे आरोपी आहेत आणि दोन जे आहेत हे जे विद्युत रोहित्रामधील तांब्याचे ज्या तारा आहेत आणि त्याच्या ज्या पट्ट्या असतात त्या जवळजवळ दोन लाख पंच्याहत्तर हजार एवढ्या किमतीच्या आपण त्या रिकवर केल्या आणि ज्या व्यक्तींनी ही चोरीची मालमत्ता विकत घेतली होती त्या दोन व्यक्तींना सुद्धा या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्याच्यात मान्य न्यायालयाने पोलीस कोठडी देखील दिलेली आहे यामध्ये एकूण हे एक बारा गुन्हे उघडकीस करून एकूण आठ लाखांचा मुद्देमाल या आरोपींकडनं उघड आपण जप्त केलेला आहे आरोपींचे नाव रमेश पडवळ आहे सुनील शिवाजी गावडे सुनील सुरेश गावडे त्यानंतर रवींद्र गावडे उस्मान बिलाल अब्दुल अबुहेरा कार्तिक पवार हो यातले आरोपी जे आहेत ते सर्व खेड तालुक्यातील आहेत आणि खेड आणि आंबेगाव तालुक्यात हा जो मुद्देमाल आहे तो त्यांनी विक्री केला होता आणि विक्री करून त्याच्यामध्ये पैसे त्याचे मिळवायचे होते त्याच्यामुळे आपण ज्यांनी ही चोरीची मालमत्ता विकत घेतलेली आहे त्या दोन आरोपींना देखील याच्यामध्ये आपण नाटक केलेली आहे आणि ही एक प्रकारची संघटित गुन्हेगारी आहे आता जो नवीन कायदे जे लागू झालेत त्याच्यामध्ये पेटी ऑर्गनाइज क्राईम म्हणजे जी कमी स्वरापाची संघटित गुन्हे गुन्हेगारी आहे जे चोरी सारखे छोटे गुन्हे करतात तर त्या पेटी ऑर्गनाईज क्राईमच्या सेक्शनचा अंतर्भाव करण्यासाठी सुद्धा आम्ही याच्यामध्ये नवीन भारतीय न्याय अभ्यास करून त्या कलमांचा अंतर्भाव करण्याचा याच्यामध्ये आम्ही समावेश करणार याच्यामध्ये रमेश उर्फुराव बाळू पडवळ हा या पूर्ण टोळीचा आहे आताच्या तपासादरम्यान तसं निष्पन्न झालं